महाराष्ट्रात अनेक गावखेड्यात किंवा किल्ल्याच्या पायथ्याच्या गावात घोड्यावर बसलेला सैनिक, मानवी आकृत्या व चंद्र सूर्य कोरलेले आयताकृती दगड दिसतात. त्यास विरगळ असे म्हणतात. युद्धात वीरगती प्राप्त झालेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ उभारलेला तो स्मृतिस्तंभ असतो. काही ठिकाणी अशा शिळेवर स्त्रीचा हात कोरलेला दिसतो, त्यास सतीशिळा असे म्हणतात. वीरांबरोबर सती जाणाऱ्या स्त्रीची ती स्मृतिशिळा असते किंवा वीरमरण आलेल्या स्त्रीची ती स्मृतिशिळा असते. अशीच एक सतीशिळा आम्हाला गाविलगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या बदनापूर जवळील solamoh या गावाजवळ दोन हजार एकवीस साली आढळून आली होती.
बदनापूर गावाच्या जवळ शेतात ही एक सतीशिळा आहे आणि आत्ताच या सतीशिळेच्या मागेच आम्ही एक स्टेपवेल आणि एक कबर एका शेतात बघितली आहे. ही सतीशिळा आपल्या लक्षात येईल की साधारणतः पंधराव्या शतकातली किंवा चौदाव्या शतकातली असावी, कारण हा असा जो प्रकार असतो तो बहामनी काळातल्या सतीशिळांमध्ये पाहायला मिळतो असं जाणकारांचं मत आहे. त्यानुसार ही सतीशिळा चौदाव्या पंधराव्या शतकातली असावी.
या सतीशिळेवर एका स्त्रीचा हात असून वर चंद्र व सूर्य काढलेले आहेत. सर्वात खाली घोड्यावर बसलेली एक स्त्री दर्शवलेली आहे. यावरून या स्त्रीला वीरमरण आल्यानंतर तिच्या स्मरणार्थ ही शिळा उभारलेली असावी.
या ठिकाणी एका शेतामध्ये ही सतीशिळा आहे आणि याची गावकरी लोक अधूनमधून पूजासुद्धा करत असतील. तर या सतीशिळेमध्ये आपल्याला दिसेल की सर्वात वरच्या बाजूला चंद्र सूर्य आहे, त्याखाली एक स्त्रीचा हात आहे आणि घोड्यावर बसलेली स्त्री आहे. याशिवाय या बाजूने सुद्धा धनुष्य हातात घेतलेल्या दोन स्त्रियांचे शिल्प कोरलेले आहेत आणि त्या साईडने सुद्धा स्त्रीचं शिल्प कोरलेलं आहे. अशा प्रकारची ही सतीशिळा आता तुटलेली आहे. आपल्याला दिसेल या ठिकाणी तुटलेली आहे आणि याचा खालचा भाग याच्या मागे उभा केलेला आहे. तर उंच अशी ही सतीशिळा असावी, ज्याचे आता तीन तुकडे झालेले आहेत आणि एका आधाराने हे आता एका शेतामध्ये ठेवलेले आपल्याला दिसतात.